चला तर आज आपण काही नवीन असं बनवूया. तर मॅगीपासून काही असं नवीन चटपटीत, ते पण झटपट आणि पाच मिनिटात तयार होणारा असा नाश्ता आपण बनवणार आहोत. तर सर्वात आधी एक एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये एक दीड ग्लास पाणी टाकून त्यामध्ये मॅगी शिजवून घ्यायची. तर हा नाश्ता तुम्ही हा नाश्ता तुम्ही पाच मिनिटात तयार करू शकता. आणि ते म्हणजे आपल्याला काही नवीन असं खायचं असेल, मुलांना नवीन काही खायचं असेल तर आपण हे झटपट मॅगी पकोडे बनवू शकतो. तर आधी आपण हे मॅगी शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये बिना मसाला टाके मसाला न टाकता ही मॅगी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मग नंतर त्या मॅगीमध्ये एक वाटी बेसन घालून घ्यायचं आहे. तर बघा, मॅगी आपण उकडलेली आहे आणि चांगली शिजलेली पण आहे. आता यामध्ये बेसन ॲड करणार आहोत. तर बघा, मी इथं बेसन ॲड केलेलं आहे. एका वाटीमधलं थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं. तर बघा, आता कांदा, कोथिंबीर, मिरच्या हे सर्व यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर हे यामध्ये सर्व मिक्स करून आता आपण यामध्ये चवीनुसार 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 लाल तिखट, एक चम्मच लाल तिखट आणि एक चम्मच जिरा, एक चम्मच हळद, एक चम्मच हळद टाकून घेणार आहोत आणि चवीपुरतं मीठ. इथं चवीपुरतं मीठ तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं एक दोन चम्मच असं पाणी टाकून हे चांगलं असं मिश्रण असं मिश्रण टाईप असं करायचं आहे आपल्याला. तर हे सर्व मिक्स करायचं आहे. तसं पण याच्यात जास्त पाणी पण टाकायचं नाही. थोडंसं हातावर निदान एक चम्मच, एक दोन चम्मच, त्यापेक्षा जास्त नका घेऊ. बघा, तर इथं थोडंसं बेसन पीठ कमी पडलेलं होतं, तर मी पुन्हा यामध्ये थोडंसं बेसन पीठ ॲड केलं. तर बघा, मी इथं एक वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. तर हे असं सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते मॅगी आणि मॅगी आणि बाकीचे मिश्रण एक जीव झालं पाहिजे. ते असं हातानं असं मॅश करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, मी हातानं असं मॅश करून घेत आहे.
आता आपलं हे मिक्स करून झाल्यानंतर हातानं असे त्याचे पकोड्या टाईप असे गोल गोल पकोडे करून घ्यायचे आहे. तर हे इझिली होत नाही, मॅगीचे आहे त्यामुळे थोडा वेळ लागतो. तर हातानं असे चांगला त्याला गोल आकार देऊन असे गोल करून घ्यायचे. नंतर गरम तेलात हे असे फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे मीडियम आचेवर चांगले लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खायला एवढे टेस्टी लागतात आणि करायला पण सोपी. ते म्हणजे काही नवीन विशेष मुलांना काही नवीन करून द्यायचं असलं तर आपल्याला फार असं वाटते की काय करावं काय नाही सुचत नाही. तर तुम्ही हे मॅगी तर सर्वांच्या घरामध्ये अवेलेबल असतेच, तरी पण नसेल तर दहा पंधरा रुपयामध्ये मॅगी दुकानात सहज आपल्याला मिळू शकते. तर बघा, मॅगीपासून एवढे टेस्टी पकोडे होतात, खायला एवढे टेस्टी लागतात आणि करायला एवढं सोपी, ते पण पाच सहा मिनिट पाच मिनटात म्हणा की दहा मिनटात म्हणा, जास्तीत जास्त दहा पंधरा मिनटात रेडी होतात हे. तर बघा, हे पकोडे असे लालसर होईपर्यंत आपल्याला गरम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे सर्व पकोडे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता या पकोड्याला किती छान असा कलर आलेला आहे. आता हे आपल्याला एका परातमध्ये काढून घ्यायचे आहे. बघा किती क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहेत. तर आता आपण हे फ्राय करून घेतलेले आहे, तर तुम्ही बघू शकता. तर बघा किती छान असे दिसत आहेत, दिसतात असं वाटते की खावंसं असं वाटत आहे. तर खूपच खायला खूपच टेस्टी लागतात, लहानपासून मोठ्यांना पण आवडतील. तुम्ही ही रेसिपी एकदा एकदा तरी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली.